श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे. या मे महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, जोडदाराचं सुख आणि त्याचबरोबर विवाहाचे योग याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि याबरोबरच आपण आता समजून घेत आहोत तुम्ही जो उद्योग व्यवसाय करताय किंवा नोकरी करताय तर त्यातलं यश कसं संपादन करू शकणार आहात या महिन्यामध्ये. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, तर नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा. याचबरोबर या व्हिडिओमध्ये आणखी एक महत्त्वपूर्ण ग्रहांचं परिवर्तन होत आहे, ते म्हणजे गुरुदेव यांचं परिवर्तन याच महिन्यामध्ये घडतंय आणि त्याविषयी सुद्धा माहिती आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. आत्मविश्वासाच्या दृष्टीने विचार केला तर बुधदेवांची स्थिती पाहणं आवश्यक असतं. बुधदेवांचं गोचर मेष राशीतनं तुमच्या लाभभावातनं होत आहे. बुधदेव मेष राशीत आले की थोडीशी चिडचिड वाढवतात पण कार्यक्षम बनवतात. मंगळदेवांच्या राशीतनं बुधदेव गोचर करत असतील अशी व्यक्ती ऍक्टिव्ह होते. प्रत्येक कामातलं गतीने ते काम करण्याकडे तिचा कल असतो. म्हणजेच संपूर्ण मिथुन राशीच्या जातकांना या महिन्यातील 23 मे पर्यंतचा कालावधी काम करण्यासाठी उत्साह देणारा असाच आहे. धनस्थानावर आपण कुटुंब आणि नेत्र, पैसे या सगळ्या गोष्टी पाहतो. या ठिकाणी आहे कर्क रास. चंद्रदेवतेचं गोचर दर 2.25 दिवसांनी परिवर्तित होणार असतं, त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या दृष्ट्या फार महत्त्वपूर्ण ठरतात या ठिकाणचं कार्य पाहण्यासाठी. राहुदेवांची पंचमदृष्टी या ठिकाणी येते, त्यामुळे तुम्हाला या महिन्यात 18 मे पर्यंतचा कालावधी थोडासा पैशासंदर्भातील कामे मार्गी लावण्यासाठी अडचणी निर्माण करून देणारा राहू शकतो, परंतु तदनंतर मात्र तुमची पैशाची कामे मार्गी लागलेली दिसून येतील. अर्थात तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायच्या किंवा आणखीन काही ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टीज खरेदी करायच्यात आणि त्यासाठी पैसा गुंतवायचा आहे, तर या सगळ्यासाठीचा शुभ कालावधी जर आपण काढला तर नक्कीच 18 मे नंतरचा तो कालावधी दिसून येत आहे. याबरोबरच कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये 18 मे पर्यंत संमिश्र प्रमाणात मिळेल. काही अंशी मतभेद, मतवैचारिकता नक्कीच होऊ शकतात, पण कुटुंबामध्ये एखाद्या शुभ घटनेचे संकेत या महिन्यात नक्कीच दिसून येत आहेत. याबरोबर तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरून आपण परिश्रम, पराक्रम या गोष्टी पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती जे आहेत रविदेव, ज्यांचं गोचर या महिन्यातील 14 मे नंतर परिवर्तित होणार आहे. 14 मे नंतर रविदेव तुमच्या राशीच्या 12व्या घरातनं गोचर करतील. 12व्या स्थानामधनं वृषभ राशीतनं जेव्हा रविदेव गोचर करतील त्यावेळेस अर्थात तुम्हाला परिश्रम मोठ्या स्वरूपात होतील, पण परदेशात जाण्याचे, परराज्यात जाण्याचे योग वारंवार आणतील. या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचं कार्य अतिशय उत्कृष्टरित्या करू शकणार आहात. म्हणजे तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय, युट्यूबर आहात, कलाक्षेत्रातलं काम करताय, तुम्हा सर्व वर्गांसाठी अतिशय शुभ संकेत रविदेव घेऊन येतील. त्याचबरोबर कीर्ती प्रसिद्धीचे योग सुद्धा तुम्हाला या महिन्यात अतिशय उत्तम आहेत.
राशी कुंडलीतील चौथ्या घराकडे जाऊया. चौथं घर काय दर्शवतं तर तुमच्या कुंडलीमधील वाहन आणि वास्तूचं सौख्य. वाहन वास्तुयोग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. पण तुम्हाला या दरम्यान वास्तूमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, नवीन काहीतरी ऍड करावं, जुनं एखादी वस्तू बाहेर काढावी असे काहीसे विचार येणं, रिनोव्हेशनचं काम तुम्ही हाती घेणं या गोष्टी घडू शकतात. स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रांचं गोचर दशमात्म होतंय. जे शिक्षक वृंद आहेत त्यांच्यासाठी अतिशय शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत. त्याचबरोबर ज्यांना IT क्षेत्रातलं शिक्षण घेतलेलं आहे, नोकरी सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ संकेत या महिन्यात आहे. पंचमस्थानाचे अधिपती शुक्रदेव ज्यांचं गोचर राहूयुक्त दशमस्थानात होत आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला नवीन काहीतरी करावं, नवीन एखादी कला किंवा नवीन एखाद्या शास्त्राचा अभ्यास सुरू करावा असे काहीसे विचार येऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुम्ही कृती सुद्धा करणार आहात. तुम्ही कला क्षेत्रामधलं शिक्षण घेताय किंवा वाणिज्य क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुम्हा सर्व वर्गांसाठी अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. त्याचबरोबर ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे त्यांनी थोडासा अभ्यास वाढवायचा आहे, कारण मंगळदेव वीक आहेत. मंगळदेव या महिन्यामध्ये नीच राशीतनं गोचर करतायत तुमच्या धनस्थानातनं, त्यामुळे मंगळदेवांचं बळ वाढवण्यासाठी काही विशिष्ट उपाय मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही MBBS करताय, MS करताय किंवा आयुर्वेदिक क्षेत्रामधलं शिक्षण तुमचं सुरू केलेलं आहे, तुम्हा सर्व वर्गांना एक उपासना सांगणार आहे, ती नक्की करा. त्या माध्यमातून तुमचं शिक्षण पूर्ण होईल. शिक्षण लॉ क्षेत्रामधलं सुरू आहे अशा वर्गासाठी सुद्धा संधीचा काळ आणि अतिशय उत्तम अभ्यासक्रम पूर्ण करून देणारा काळ असा म्हणता येईल. इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी सुद्धा या महिन्यातील पहिला पंधरवडा थोडासा अभ्यासासाठी मध्यम म्हणता येईल, पण तदनंतर मात्र अतिशय उत्तमरित्या तुम्ही अभ्यास करू शकणार आहात. राशी कुंडलीतील पंचम स्थानावर आपण संततीचं सौख्य सुद्धा पाहतो. संतती योग पाहताना मात्र दाम्पत्यांची पत्रिका हाताळणं आवश्यक असतं. या माध्यमातून समजू शकतं की तुम्हाला संततीसाठी प्लॅनिंग करायचं तर कुठल्या वर्षामध्ये, कुठल्या महिन्यामध्ये तुम्ही त्यास प्रारंभ करावा किंवा त्यासाठी काही ट्रीटमेंट घेण्याची गरज असेल तर कधी घ्यावी, या सगळ्या गोष्टीची माहिती घेता येऊ शकते. पण राशी कुंडलीनुसार मात्र एवढं समजू शकतं की तुम्हाला जी संतती आहे त्या संततीकडनं तुम्हाला सौख्य प्राप्त होणार आहे का, आणि त्या अनुषंगाने विचार केला तर हा महिना संतती सौख्यासाठी अतिशय शुभ म्हणता येईल. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेव राहूयुक्त आले की थोडेसे वाद हे आलेच, त्यामुळे हा महिना संमिश्र असेल प्रणयासाठी. स्थानावर रोग आणि हितशत्रूंचा त्रास पाहिला जातो. षष्ठ स्थानाचे अधिपती मंगळदेव आहेत जे निश्चित गोचर करतात, त्यामुळे या महिन्यामध्ये अगदी अल्प प्रमाणामध्ये एखाद्या गोष्टीवरती जास्त विचार होणं, त्या माध्यमातून चिडचिड होणं या काही गोष्टी होऊ शकतात, पण शत्रू पीडा मोठ्या स्वरूपातील नाही. आणि त्याचबरोबर आरोग्याच्या तक्रारी सुद्धा अगदी अल्प प्रमाणात, किरकोळ प्रमाणात असू शकतात.
डोकं जड होणं, डोकेदुखीचा त्रास होणं किंवा पित्ताचा त्रास होणं या गोष्टी नक्कीच घडू शकतात. पोटाचे विकार सुद्धा अल्प प्रमाणात तुम्हाला संभवत आहेत. त्यामुळे खाण्यापिण्याच्या वेळा सांभाळणं आणि त्याचबरोबर तुमच्या आरोग्याची काळजी घेणं असा सल्ला मी तुम्हाला या माध्यमातून देऊ इच्छिते. गुरुदेव ज्यांचं गोचर व्ययस्थानात होत आहे, 12व्या घरातनं गुरुदेव गोचर करत आहेत, पण आता चिंता काळजी नसावी. याच महिन्यात गुरुदेव परिवर्तित होत आहेत आणि तुमच्या लग्नस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतायत. गुरुदेवांचं हे परिवर्तनच तुमच्यासाठी विशिष्ट आहे. लग्नस्थानात गुरुदेव आल्यानंतर तुम्हाला उत्साहवर्धन होईल. जोडीदारासोबतचे जे मतभेद होतील ते संपुष्टात येतील आणि त्यांच्यासोबत तुम्ही समजून घेऊन एखादा नवीन विचार, नवीन विषयावरती काम करण्यास सुरुवात सुद्धा करणार आहात. म्हणजेच जे मतभेद, मतवैचारिकता आहेत त्या संपुष्टात आल्यामुळे तुम्हाला दोघांनाही आनंद प्राप्त होऊ शकतो. याबरोबरच त्यांना पार्टनरशिपमधील बिझनेस करायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा गुरुदेवांचं परिवर्तन अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत आणि नोकरीचे योग पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना अतिशय उत्तम आहे. 14 मे नंतर तुमची कार्य मार्गी लागतील. त्याचबरोबर 18 मे नंतर तुमच्या कामामध्ये विशिष्ट गती प्राप्त होईल. याचं कारण म्हणजे 18 मे नंतर तुमच्या भाग्यस्थानामध्ये राहुदेवांची उपस्थिती होतीये. राहुदेव तुमचं काम वाढवतील, कामामधील गती वाढवतील, कल्पकतेच्या जोरावर तुमचं काम कसं पूर्ण होईल याकडे तुमचा कल वाढवतील. म्हणजेच राहुदेव तुम्हाला कार्यक्षम बनवणार आहे. त्यामुळे 18 मे पर्यंत तुम्ही फक्त नियोजन करत आहात तर नक्कीच त्या नियोजनाचं रूपांतर त्या प्रत्यक्ष कार्यामध्ये होणार आहे असंही मी या माध्यमातून सांगू इच्छिते. दशमस्थानाकडे जाऊया. दशमस्थानावर आपण उद्योग व्यवसाय पाहतो. या दृष्टीने विचार केला तर हा महिना तुम्हाला व्यवसायासाठी संमिश्र आहे. या ठिकाणी राहुदेव आणि त्याचबरोबर शनिदेव यांचं गोचर दशमात होत आहे. याला आपण पितृदोष असं म्हणतो. या गोचरीमुळे नक्कीच तुम्हाला काही अंशी कामामधील अस्थिरता दिसून येत असेल किंवा तुमचे जे दशमेश आहेत गुरुदेव यांचं गोचर व्ययात न होत आहे, त्यामुळे मोठ्या स्वरूपातील खर्च पण होत आहेत. तुम्ही एखादी मशीन खरेदी करणार आहात किंवा एखादी वस्तू तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी खरेदी करायची आहे, त्यासाठी तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात सकारात्मक खर्च आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, कच्चा माल तुम्ही खरेदी करू शकणार आहात या महिन्यामध्ये आणि त्या माध्यमातून खर्च होणार आहे. म्हणजेच तुम्हाला ज्यांचा कापड उद्योग आहे, कापड व्यावसायिक वर्ग आहे, त्यांच्यासाठी अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. नवीन खरेदीचा हा महिना आहे, गुंतवणुकीचा हा महिना आहे असं म्हणता येईल. त्याबरोबरच ज्यांचं लोखंडासंदर्भातील काम आहे, हार्डवेअर संदर्भातील तुमचे शॉप आहे, तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना विशिष्ट आहे, लाभ प्राप्त करून देणारा. व्यवसायासाठी काही ठिकाणी गुंतवणुकी करणं आवश्यक असतं, पण करू की नको असा विचार काहींचा होता. त्यांना सांगू इच्छिते, राहुदेवांचं परिवर्तन होतंय. 18 मे नंतर तुम्ही तो डिसिजन घेणार आहात आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक सुद्धा करणार आहात. म्हणजेच गुंतवणुकीच्या दृष्टीने, व्यवसाय वाढीच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. ज्यांचा आईस्क्रीम पार्लर आहे, थंड पदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग जो आहे किंवा हॉटेल व्यावसायिक वर्ग जो आहे, यांच्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय शुभ लाभदायक आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गुरुदेवांचं परिवर्तन. गुरुदेवांचं परिवर्तन होत आहे आणि 14 मे नंतर तुमचा व्यवसाय अगदी उत्तमरित्या विशिष्ट स्तरावरती तुम्ही घेऊन जाऊ शकणार आहात. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभावरून आपण लाभस्थिती, आर्थिक लाभ पाहतो आणि त्याचबरोबर प्रमोशनचे योग पाहतो. जे नोकरदार वर्ग आहे यांच्यासाठी सांगू इच्छिते, तुम्ही जर सरकारी खात्यामध्ये नोकरीच आहात तर तुमच्यासाठी थोडासा कामाचा ताण वाढू शकतो. बाकी तुम्हाला विशिष्ट काही अशुभ परिणाम नक्कीच नाही आहेत. त्याचबरोबर ज्यांची नोकरी आहे आणि आता सध्या तुम्ही विचारत आहात की मला प्रमोशन मिळेल का, माझं काम उत्तम आहे पण मला प्रमोशन मिळत नाहीये, अशा अडचणीत तर मी जातोय, तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला गुरुदेवतेचं बळ नव्हतं म्हणून तुमचं कार्य थांबत होतं. आता मात्र तुम्हाला 14 मे नंतर विशिष्ट फळ प्राप्त होऊ शकतं. तुमचं प्रमोशनचं काम जे थांबलेलं होतं ते सुद्धा मार्गी लागू शकतं. शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी नक्कीच आहे. जाऊयात उपासनेच्या माध्यमातून तुम्हाला छोट्या छोट्या काही अडचणी आहेत त्या सुद्धा दूर करता येऊ शकतात. मोठ्या अडचणीतनं सुद्धा बाहेर पडता येऊ शकतं. इतकं मोठं सामर्थ्य उपासनेमध्ये आहे. मग ती उपासना कोणती कराल, तर ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी मात्र या महिन्यामध्ये 14 मे पर्यंतची स्थिती थोडीशी मध्यम आहे विवाह कार्य जुळून येण्यासाठी. त्यामुळे 14 मे नंतर तुम्हाला विशिष्ट प्रयत्न करायचे आहेत, तुम्हाला यश येऊ शकतं. याबरोबर गुरुदेवतेचं बळ सुद्धा तुम्हाला 14 मे नंतर लाभत आहे. दत्त महाराजांची उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा, नक्कीच तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. याबरोबरच तुम्हाला या महिन्यामध्ये रागावरचं नियंत्रण काही अंश सुटू शकतं. आरोग्याच्या किरकोळ प्रमाणात तक्रारी निर्माण होऊ शकतात, डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. मग यासाठी तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करणं किंवा गम गणपतये नमः या मंत्राचा जप रोज 108 वेळा करणं, यापैकी काही उपासना सुरू ठेवा, नक्कीच तुम्हाला या सगळ्या त्रासातनं बाहेर पडता येऊ शकतं. बरोबर जोडदाराचं सौख्य प्राप्त व्हावं, प्रणयाचे संकेत उत्तम यावेत, यासाठी तुम्ही काय कराल तर संपूर्ण महिनाभर कृष्णाची उपासना करायची आहे. तर आज आपण समजून घेतलं की संपूर्ण मे महिना मिथुन राशीच्या जातकांना कसं राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. स्वामींच्या सेवेत राहा, उत्तम फळ मिळेल. दिलेली नित्य उपासना करा, महिना सुंदर जाईल आणि त्याचबरोबर तुमच्या कामामध्ये अगदी उत्साहाने ते काम पूर्ण करण्याकडे तुमचा कल ठेवा, नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आहात. लवकरच तुमच्या भेटीला आपल्या या यूट्यूब चॅनलवरनं नवीन विशिष्ट माहिती येत आहे, ती म्हणजे राहुदेवांच्या परिवर्तनाची, गुरुदेवांच्या परिवर्तनाची. तीही माहिती समजून घ्या. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.